श्री स्वामी समर्थ सर्वांना. शनिवारी दीपपूजा आहे. आपल्याला सर्वांना दीपपूजन हे रविवारी करायचे आहे. तेव्हा दीपपूजा करताना छानपैकी पाट घ्या, त्याच्यावर वस्त्र ठेवा आणि त्या वस्त्रावर तुम्हाला जेवढे हवे तेवढे दिवे लावा. सात, नऊ, अकरा तुमच्याकडे जेवढे दिवे असतील तेवढे दिवे लावा आणि त्या दिव्यांसमोर तुम्ही फुलं ठेवा आणि तुम्ही मी सांगितलेली ही प्रार्थना दिव्यांना करा. हे दिव्यांनो, तुम्ही सूर्यरूप आहात, अग्निरूप आहात, तेजामध्ये तुम्ही उत्तम तेज आहात. माझ्या पूजेचा तुम्ही स्वीकार करा आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा. ही प्रार्थना म्हणून तुम्ही दिव्यांना नैवेद्य म्हणून खीर किंवा साखर किंवा शिरा तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही दिव्यांच्या समोर ठेवा. धूप अगरबत्ती तुम्ही लावा आणि जेवढे जेवढे दिवे रोषणाई तुम्हाला करता येईल घरामध्ये तेवढी तुम्ही रोषणाई करा. मी मी पण सेम असंच करते. त्यामुळे मी जी सेवा करते दीप अमावस्येच्या दिवशी ती मी तुमच्यासोबत शेअर केली आणि तुम्ही पण करा आणि आपल्या या चॅनेलला भरभरून प्रतिसाद द्या, भरभरून आशीर्वाद द्या. धन्यवाद.